कवितेचं शीर्षक आहे कविता. खुपसतो पेन्सिल मेंदूत, फासत बसतो झेंडूबाम कपाळाला. खुपसतो पेन्सिल मेंदूत, फासत बसतो झेंडूबाम कपाळाला. चिडतो फाडतो करकरीत कोरे कागद, चिडतो फाडतो करकरीत कोरे कागद, जळून जाते उभी रात्र, पण कविता काही येत नाही मेंदूतून, पण कविता काही येत नाही मेंदूतून. मग झरझर तरी कशी उतरणार कागदावर, मग झरझर तरी कशी उतरणार कागदावर. पण जेव्हा दिसतो मला भोवताली माझ्या सांडलेला रक्ताचा चिखल, पण जेव्हा दिसतो मला भोवताली माझ्या सांडलेल्या रक्ताचा चिखल, दिसतो बेमुरवतखोरपणे काढलेली अब्रूची धिंड, दिसतो भर चौकात पडलेला मानवतेचा मुडदा, तेव्हा मात्र मी अंतर्मनातून पार पोखरला जातो वाळवीने पोखरल्यासारखा. तेव्हा मात्र मी अंतर्मनातून पार पोखरला जातो वाळवीने पोखरल्यासारखा. अस्वस्थ होतो आणि तेथेच खऱ्या कवितेचा जन्म होतो. अस्वस्थ होतो आणि तेथेच खऱ्या कवितेचा जन्म होतो. मनाच्या कॅनव्हासवर उतरलेले माझी कविता मग उतरते माझ्या टेबलावरील कोऱ्या कागदावर अलगद अनाहूतपणे, अलगद अनाहूतपणे.